नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व भावी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी या ठिकाणी आपण मागील दोन हजार बावीसची पहिली फेज पाहिली आणि या पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाहिलं तर जागा थोड्याशा कमी आलेल्या होत्या. त्यामागचं एकमेव कारण म्हणजेच की त्या ठिकाणी जागा तयार होत्या, परंतु काही गटांकडून त्या ठिकाणी घाई करण्यात आली आणि त्याचं कारण म्हणजे या ज्या रिक्त राहिलेल्या जागा होत्या त्या सर्वच्या सर्व रिक्त राहिलेल्या जागा या दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहेत. एकूण जर आपण घोषवारा पाहिला तर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की एकूण जर टक्केवारीनुसार उपलब्ध पदे जर पाहिली तर तीनशे पंधरा आहेत, परून परंतु एकंदर आपण जर विचार केला तर एकूण एकशे चौऱ्याऐंशी पदे त्या ठिकाणी रिक्त पदे त्या ठिकाणी आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्याच पद्धतीने इतर ज्या जमाती आहेत, इतर मागासवर्ग असेल, अराखीव असेल, भटक्या विमुक्त जमाती असतील, म्हणजेच त्यामध्ये S C, S T, N T, O B C, E W S, त्याच पद्धतीने ओपन, तर या सगळ्यांच्या जागा जर आपण व्यवस्थित जरी पाहिल्या तर एकशे चौऱ्याऐंशी जागा त्या ठिकाणी रिक्त आहेत. आणि हे जर पाहिलं व्यवस्थित तुम्ही तर तुम्हाला हे पत्र जर पाहिलं तर सहाय्यक आयुक्त मागासवर्ग कक्ष विभागीय आयुक्त कार्यालय पुणे विभाग पुणे यांच्याकडून त्या ठिकाणी ही दिलेली माहिती आहे. खरं तर ही सर्व पदं त्या ठिकाणी सर्वांसाठी उपलब्ध नक्कीच होतील. थोडासा सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला तर ज्यांचं दोन तीन चार पाच गुणांवरून मेरिट बाकी आहे त्या सर्व बंधू भगिनींनी अजून प्रयत्न जर केला तर नक्कीच ही सर्वच्या सर्व पदे ही दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहेत. त्याच पद्धतीने यासारख्या अनेक संस्था आहेत ज्याचा व्हिडिओ मी तुम्हाला थोड्याच वेळात एक देत आहे का ज्या विदाऊट इंटरव्ह्यूला येऊ शकतात. संस्था जरी असल्या तरी विदाऊट इंटरव्ह्यूला येतात. त्यासाठी थोडासा पाठपुरावा आपल्या सर्वांना करावा लागेल. त्या संस्थेला भेट देऊन त्यांना विनंती करावी लागेल की तुम्हाला त्या ठिकाणी जाहिरात देण्याची आवश्यकता आहे, कारण की आम्हाला सर्वांना गरज आहे. जसं की स्वामी संस्था जर पाहिली तर शंभर टक्के त्यांची जाहिरात तयार आहे आणि ते जाहिरात देण्यासाठीही तयार आहेत. तशा अनेक क्वालिटीच्या संस्था आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. तर सर्वांना all the best, thank you so much.